दोन हजार च्या निमित्तानं जे आपण ऐतिहासिक असे महानाट्य शूत हे उद्या एकोणीस फेब्रुवारी वीस आणि एकवीस अस हे महानाट्य तिथं सादर होणार आहे या निमित्तानं या पत्रका पत्रकार परिषदेला उपस्थित असणारे सर्वच पत्रकार बांधव प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया सर्व राष्ट्रवादी शिवजन्म उत्सव सोहळा समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि विशेष करून ज्यांची आज या पत्रकार परिषदेला उपस्थिती आहे या शिवशाही महानाट्यामध्ये ज्यांनी राजमाता जिजाऊंच भूमिका साकारली अशा सुप्रसिद्ध

सिने कलावंत महेश कोकाटे संत तुकाराम महाराजांची जी भूमिका साकारली आहे साकारतायत ते सिने कलावंत रमेश रोकडे आणि ज्यांनी या महानाट्यामध्ये अफजल खान आणि मिर्जा राजे जयसिंग असे दोन्ही भूमिका आणि अतिशय इथं आल्यानंतर एकदम व्यक्तिमत्व टोळ्याला डॉक्टर त्यांना आता एवढाही काही एवढाही पीड काही नवीन राहिलेलं नाही कारण की काही आता हे आमचं तिसर महानाट्य हे आहे पहिलं आम्ही शिवपुत्र संभाजी आणि त्याच्यानंतर राजा शिवछत्रपती आणि हे तिसरं आता शिवशाही महानाट्य ज्यांच्या माध्यमातून ज्याचे निर्माते दिग्दर्शक सर्वे सर्व जे आहेत आमचे परम मित्र महेंद्रजी महाडिक या सगळ्यांचं मी आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्ताना स्वागत या ठिकाणी करतो आपण छत्रपती शिवरायांचा जन्म उत्सव खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्यामध्ये शिवजयंती आणि शिवजन्म उत्सव हे जे काही आपण बदल केलाय त्याच सर्वश्रेय आमचे सगळे सहकारी हे शिवप्रेमी आहेत शिवजयंती शिवजन्म उत्सवाच्या माध्यमातून कुठलाही धांगडदिंगा आणि ज्या पद्धतीने कुठल्याही महापुरुषाची जयंती साजरी केली जायची पाहिजे त्याचं स्वरूप बदलण्याचं काम आम्ही सगळ्यांनी केलंय हे कोणीच सांगत होते नाही ते बीड जिल्ह्यामध्ये दोन हजार चौदा पासून आपण राष्ट्रवादी शिवजन्म उत्सव सोहळा सो, समितीच्या माध्यमातून साजरा करत आलोय सर्वात प्रथम दोन हजार चौदा पंधरा शिवगर्जना हे महा आपण बीड येते

करणाऱ्या देखाव्यांचे सादरीकरण अशा विविध उपक्रमांचा यामध्ये समावेश मागच्या काळामध्ये राहिलेला आहे छत्रपती जयंतीच्या निमित्तानं डीजेच्या तालावर थिरकणारी मध्यधुंग तरुणाई आणि या माध्यमातून निर्माण झालेली काही अनिष्ट परंपरा आपण मोडीत काढून खऱ्या अर्थाने जयंतीचे शिवजन्म उत्सवात रूपांतर करण्याचे काम या माध्यमातून आजवर आपण केलेलं आहे शिवजन्म उत्सवाच्या निमित्तानं प्रत्यक्षात शिवशाही म्हणजे काय याचा जनसामान्यांना अभ्यास पोहोचावा याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यावर आधारित शिवशाही या, या महानाट्याचे या वर्षी आयोजन केलेले आहे आशिया खंडातील सर्वात मोठे महानाट्य म्हणून शिवपुत्र संभाजी या महानाट्याला गौरविण्यात आले त्याच महानाट्याचे लेखक दिग्दर्शक आणि निर्माते श्री महेंद्र माणिक हे शिवशाही महानाट्य सादर करणार आहे सिने कलावंतांचा सहभाग दोनशे पन्नासहून अधिक शिवप्रेमी कलाकारांचा सहभाग पंचेचाळीस लक्ष रुपयांच्या रंग मंच पाच मजली किल्ल्या पाच मजली किल्ल्याची उद्योग प्रतिकृती बारा फुट उंच भवानी मातेची आकर्षक मूर्ती शोभिवंत सिंहासन मेघडंबरी व इतर आकर्षक नेपथ्य या, महानाट्यामध्ये समावेश असणार आहे आधुनिक व प्रकाश योजना घोडे बैलगाड्या पालखी तोफा ने, नेत्रदीपक आतिशबा भव्य राज्याभिषेक सोळा समकालीन शस्त्रास्त्रे व युद्ध साहित्य अठरा फूट जहाजाचा वापर करून शिवाजी महाराजांच्या कोकण मोहिमेचा जिवंत देखावा यासह छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील प्रसंग या सादर केले जाणार आहेत संपूर्ण मैदानाचा रंगमंच म्हणून वापर होणार आहे मराठी मुण व पादशाही यांच्या तलवारींच्या खनखन लागतात तोफांच्या गडगडाटात आणि अग्निबाणांच्या वर्षावातील घनघोर रंग्राम याच देही पाहण्याचे सौभाग्य गेवराईकरांना आणि बीड जिल्ह्यातील शिवप्रेमींना लाभणार आहे राजमाता जिजाऊ महासाहेबांच्या भूमिकेत महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री सो अलका कुबल अधन्य स्वराज्य रक्षक संभाजी प्रेम कलाकार श्री शंतनू मोगे हे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणार आहेत सिने अभिनेते प्रकाश धोत्रे अनाजी पंत प्रेम श्री महेश कोकाट प्रसिद्ध अभिनेते रमेश रोकडे आणि डॉक्टर राजेश आहे या सिने कलावंतांचा कलावंतांच्या भूमिकेने हे महानाट्य बहणार आहे शहरातील रेभा अट्टल महाविद्यालयाच्या मैदानावर शिवनगरी येथे दिनांक एकोणीस वीस व एकवीस फेब्रुवारी रोजी दररोज सायंकाळी सात तीस ते दहा तीस वाजता या वेळेत या महानाट्याचे प्रयोग होणार आहे सर्वांसाठी हे प्रयोग विनामूल्य असणार आहे प्रत्येक प्रयोगाचा कालावधी दोन तास चाळीस मिनिटांचा असून मध्यंतर असणार आहे बुधवारी दिनांक एकोणीस रोजीचा शुभारंभाचा प्रयोग सर्वांसाठी पुन्हा असणार रहे। आहे पुन्हा राहणार आहे बुधवार दिनांक वीस रोजीचा प्रयोग केवळ महिलांसाठी असणार के आहे तर शुक्रवार दिनांक एकवीस रोजीचा प्रयोग शालेय विद्यार्थी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी राखीव असणार आहे राष्ट्रवादी सार्वजनिक शिवजन्म उत्सव सोहळा समितीच्या वतीने दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा तीस वाजता गेवळे शहरातील बाजार तळा शह शेजारी छत्रपती शिवाजी महाराज बाल उद्यानाचे लोकार्पण आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात येणार आहे या प्रसंगी सुद्धा शिवप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती 2000, श्री संदीप श्री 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 संतोष सुतार उपाध्यक्ष मनोज हजारे मोटे शेख बंटी सौंदरपन सचिव श्री राहुल मस्के सहसचिव श्री शहादे निकोम कोषाध्यक्ष पप्पू पठाण सहकोषाध्यक्ष श्री रंजित उंबाडे व कार्यकारिणी सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे गेवराई विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या उप हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेत आहेत सर्व शिवप्रेमी नागरिकांनी या महानाट्याचा लाभ घ्यावा ही आपल्या सगळ्या माध्यमांच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करत आव्हान करतो धन्यवाद